आलेला आहे. कालपासून मी फिरतोय ज्या ठिकाणी आता एक पिंपरी मी तुम्हाला उदाहरण दाखवतो बघा. त्या ठिकाणी 3 तारखेचं करून त्यांनी 4 तारीख केली. 4 तारखेला निकाल देण्याचा त्यांनी 3 तारखेलाच आपला निकाल देऊन ठेवला. ते हे स्पष्ट उदाहरण आहे. किरकोळ कारणावरनं त्या ठिकाणी लोकांना उमेदवाराला हॅरेसमेंट करत झालं आणि विशेष करून काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या उमेदवाराला फार त्रास झालेला आहे. आणि प्रशासन संपूर्ण शासन प्रशासन हाताशी धरून या ठिकाणी दबाव तंत्राने वापर करताना आम्हाला दिसलेले आहे. काल तर अभय छाजेड आणि मी आम्हाला 1 तास पोलिसांनी बाहेर थांबवलं बिबवेवाडीच्या वार्ड ऑफिसला. म्हणलं आम्ही शहराचे अध्यक्ष आहेत, आम्हाला फक्त त्या उमेदवाराचा अर्ज तिकडे देऊन यायचं, दुसरं काही नाही आणि वेळच चालले म्हणलं. तर अशा तऱ्हेने पोलीस बळाचा वापर, सरकारी कर्मचाऱ्याचा वापर त्या ठिकाणी करणं, अशा तऱ्हेचं हे प्रशासन काम करते, म्हणजे BJP सरकार काम करते. भवानीपेठ वॉर्ड ऑफिसमध्ये मी जेव्हा गेलो मला कळालं त्या ठिकाणी काही गोंधळ चालला. ते मी जेव्हा गेलो तर मला जाऊ दिलं नाही. त्या ठिकाणी अडवलं, बोलले ते कार्यकर्ते ऑब्जेक्शन घेतील. ठीक आहे बाबा, तुमचा नियम असेल तर मी थांबतो बोलले. मी बाहेर आलो, आम्ही लगेच बाहेर आलो आणि मग काय 2 तासांनी राज्याचे मंत्री आयुष्यमान दिलीप कांबळे साहेब आले, तर त्याला डायरेक्ट आतमध्ये सोडलं त्यांनी. कार्यकर्त्यांनी आवाज दिला, तुम्ही आमच्या शहराध्यक्षाला आतमध्ये सोडायला मज्जाव करता, ते शहराचे अध्यक्ष आहे, माजी राज्यमंत्री आहे, त्यांना एक नियम आणि मंत्रालय एक नियम, मंत्रालयात तुम्ही पोलीस बरोबर घेऊन त्यांना आतमध्ये सोडताय, हा कसला न्याय? कार्यकर्त्यांनी दबाव टाकल्यामुळे मग पोलिसांनी त्यांना बाहेर काढलं. अशा तऱ्हेने प्रत्येक ठिकाणीच असे कार्यकर्ते असतील असं नाही ना. ज्या ठिकाणी जागृत कार्यकर्त्यांनी बरोबर आवाज उठवला. स्वतः मला पण अनुभव आला की अनेक प्रभाग वॉर्ड ऑफिसला जेव्हा गेलो तर अनेकांनी त्या ठिकाणी तक्रारी केलेल्या आहेत आणि विशेष करून काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला टार्गेट केल्याचं आम्हाला दिसतंय. म्हणून हे सरकार इलेक्शनमध्ये बळाचा वापर, पोलिसाचा वापर करून या ठिकाणी साम दाम दंड करून इलेक्शनला ते सामोरं जात आहे. म्हणून ह्याबद्दल आम्ही इलेक्शन आयुक्त यांना लेखी तक्रार करणार आहोत, त्यांना सांगणार आहोत की ह्या ठिकाणी असं चाललंय, हे योग्य नाही. इलेक्शन ही अत्यंत नैसर्गिक आणि पारदर्शकमध्ये झाली पाहिजे. काँग्रेसचे एक अभिजित शिवरकर, विजय मोहिते, मिसेस सुधीर कुरुमकर, उस्मान शेठ तांबोळी, मिसेस लडकत, श्रीमती झुंबरताई आरडे, सुनीता भोसले आणि मिसेस सोनकांबळे. 8.
आणि डबल AB form
Dhangekar आणि आरडेंचं काय?
त्या ठिकाणी मी सांगितलं ना, प्रशासनाचा वापर करते भाजप सरकार, कारण की बरोबर वेळेच्या आतमध्ये गेल्यावरती पण त्या धंगेकराचा त्या ठिकाणी त्यांनी त्यांची अडवणूक केली. धंगेकराला त्या ठिकाणी फॉर्म दिला गेला. परत अस्लम बागवान पाठीमाग घेत असेल त्याला पाठीमाग घेऊ देत नाही आहे. अशा तऱ्हेने चुकीचा कारभार चालताना आम्हाला दिसतोय. आमच्या पक्षामध्ये ऐन वेळेला काही उमेदवारीचा आम्ही त्या ठिकाणी चेंज केलं तो आमचा अधिकार आहे तो. हां, पक्षाला वाटतं की कोण सक्षम उमेदवार आहे, त्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी धंगेकरांचं पक्षामध्ये प्रवेश घेऊन त्यांना आम्ही दिलं ते.